नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या मी आलोय कोल्हापुरातील गांधी मैदान या ठिकाणी. खरं तर तुम्ही या गांधी मैदानाची अवस्था बघितली तर अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झाली आहे, कारण संपूर्ण मैदानावर तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. खरं तर एरवी या गांधी मैदानावर आपण कित्येक वेळा बघितले, ज्यावेळेस मोठमोठ्या नेत्यांच्या सभा असतात त्यावेळेस अक्षरशः या गांधी मैदानावरती रेड कार्पेट हातरलेलं असते. पण सध्या जर आपण ह्या गांधी मैदानाची अवस्था बघितली तर अक्षरशः तळ्याचं स्वरूप या गांधी मैदानाला आलं आहे. आणि या तळ्याचं स्वरूप आल्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी बदकं जी आहे ती मुक्त संचार करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर एरवी आपण बघतो की या मैदानावरती मुलं असतील या ठिकाणी खेळताना आपल्याला दिसतात. पलीकडच्या बाजूला आपण बघितलं तर तिकडे फुटबॉलचं ग्राउंड आहे. खरं तर या ठिकाणी मुलं सांज सकाळी फुटबॉल खेळत असतात, पण सध्या इथं पाणी साठल्यामुळं खरं तर कुठल्याही प्रकारच्या ऍक्टिव्हिटी ह्या ग्राउंडवरती होताना आपल्याला दिसत नाहीत. आणि मुसळधार पावसामुळे हे पाणी इथं साठले, परंतु प्रशासनाचं कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसतंय आणि नागरिकांमधून खऱ्या अर्थाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होते. पलीकडच्या बाजूला आपण बघितलं तर झाडांची पण पडझड मोठ्या प्रमाणात झाली, झाडंही ती पावसाळ्यामध्ये उन्मळून पडलेली एका बाजूला आपल्याला या ठिकाणी पडलेली दिसत आहेत, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्याही हालचाली या ठिकाणी होत नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून खरं तर नाराजी व्यक्त केली जाते. गांधी मैदानाच्या चारी बाजूला आपण बघितलं तर खरं तर ड्रेनेज आहेत. सध्या मुसळधार पावसामुळे हे ड्रेनेज गच्च भरलेले आहेत आणि ह्या ड्रेनेजमधून निघणारं जे पाणी आहे ते थेट ह्या गांधी मैदानामध्ये घुसतंय. आणि सध्या आपण बघितलं तर या साठलेल्या पाण्याला अतिशय दुर्गंध असा वास यायला लागलेला आहे. त्यामुळे खरं तर या पाण्याला लवकरात लवकर निचरा करावा आणि गांधी मैदानाची जी दुरवस्था झाली हे लवकरात लवकर व्यवस्थित करून द्यावं अशी स्थानिक नागरिकांकडून सातत्याने मागणी होते. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.